Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, TRTI आणि महाज्योतीच्या संदर्भातील अपडेट आहे. TRTIच्या माध्यमातून घेण्यात आलेली CET म्हणजेच पोलीस भरती, PSI, STI assistant याकरिता यांचा अजूनपर्यंत स्कोअर कार्ड आलेला नाहीये. आपल्या सर्वांना माहिती आहे की 14-15 तारखेपर्यंत या सर्व गोष्टींचा रिस्पॉन्स शीट आपल्याला उपलब्ध झालेली होती. आपण ऑब्जेक्शन सुद्धा घेतलेले होते आणि अजूनपर्यंत जसं ज्या पद्धतीनं बार्टी, महाज्योती, सारथी, आरटीचा रिझल्ट त्यांनी लावलेला होता, स्कोअर कार्ड आलेलं होतं, म्हणजे रिझल्ट अजून लावलेला नाहीये परंतु स्कोअर कार्ड आलेलं होतं, त्याच पद्धतीने याचा सुद्धा स्कोअर कार्ड यायला पाहिजे, परंतु अजूनपर्यंत स्कोअर कार्ड आलेला नाहीये. वारंवार विद्यार्थ्यांच्या विचारणा कमेंट बॉक्समध्ये, सर रिझल्ट कधी लागणार आहे, सर स्कोअर कार्ड कधी येणार आहे, अशा बाबतीत ते प्रश्न विचारत असतात. त्या सर्वांसाठी हा व्हिडिओ आहे. आपण जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे अपडेट्स असतील ते अपडेट आपल्या चॅनलवरती कायमस्वरूपी आपण देत असतो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे TRTI ची परीक्षा झालेली आहे, रिस्पॉन्स शीट आलेली आहे, आपण ऑब्जेक्शन नोंदवलेले आहे, परंतु रिझल्ट लागलेला नाही आहे. विद्यार्थी मित्रांनो, या सर्व संस्थांचा ज्या काही 5 ते 6 संस्था आहेत त्यांचा सर्वांचा रिझल्ट पेंडिंग आहे. विद्यार्थी वारंवार बार्टीच्या ऑफिसला भेट देत आहेत, परंतु ते डेट सांगत नाहीत. लवकर लावू, लवकर लावू. तुम्हाला बाकी इतर युट्यूब चॅनलच्या माध्यमातून रेकॉर्डिंग सुद्धा तुम्हाला ऐकवले जात आहे. त्यात विद्यार्थी सुद्धा भेटीला गेलेले आहेत. मी सुद्धा तुम्हाला वारंवार सांगतो आहे की 22-23 तारखेपर्यंत अजिबात आपल्याला काहीच बोलायचं नाहीये. ज्या वेळेला रिझल्ट लावतील त्यावेळेला लावू द्या, परंतु तुम्ही तुमचा अभ्यास त्या ठिकाणी करायचा आहे. येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये तुमचा स्कोअर कार्ड, जो TRTI चे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांचा स्कोअर कार्ड येणार आहे. त्यामुळे तुम्ही लक्ष ठेवायचं आहे, तुम्ही स्वतः साईडला जाऊन बघायचं आहे, तुम्हाला स्कोअर कार्ड तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल. तुम्ही स्वतः चेक करत राहायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, रिझल्टचा विचार करू नका, रिझल्ट सर्वांचा एकाच वेळी लावतील, ते 22-23 तारखेपर्यंत रिझल्ट हा लागणार आहे. जो कट ऑफ आहे, कट ऑफच्या बद्दलही तुम्हाला वारंवार सांगितलेलं आहे की कट ऑफ हा कमी लागणार आहे पोलीस भरतीचा, कारण 18,000 जागा आहेत आणि मुलींचा कट ऑफ सुद्धा एकदम कमी येणार आहे. 15 ते 20 मार्कच्या खाली जरी गुण असले मुलींना तरी पण त्या ठिकाणी लागणार, त्यांची निवड होणार आहे. पण त्याच्या मागची वेटिंग लिस्ट जी असणार आहे ती वेटिंग लिस्टही क्लिअर होणार आहे. त्याच्या मागचा म्हणजे असा त्याचा अर्थ होतो की ज्या विद्यार्थ्यांकडे म्हणजे जे ST विद्यार्थी आहेत त्या ST विद्यार्थ्यांकडे अजिबात म्हणजे खूप कमी विद्यार्थ्यांकडे व्हॅलिडिटी आहे आणि 12वी झालेले विद्यार्थी काही आर्टचे विद्यार्थी असतात का कॉमर्सचे विद्यार्थी असतात, त्यांच्याकडे कव्हरिंग लेटर नसते. सायन्सचे विद्यार्थी आहेत तर ते केस टाकून ठेवतात, परंतु हे सर्व विद्यार्थी 12वीवाले जे आहेत त्यांच्याकडे व्हॅलिडिटी नसतात आणि पोलीस भरतीचं प्रिपरेशन करणारे किंवा अर्ज करणारे विद्यार्थी हे जास्त 12वी पासवाले आहेत. त्यामुळे त्यांच्याकडे व्हॅलिडिटी असल्यामुळे ज्यांच्याकडे व्हॅलिडिटी आहे त्यामुळे त्यांचीच वर्णी या ठिकाणी लागणार आहे. त्यामुळे वेटिंग लिस्ट क्लिअर होणार आहे आणि कट ऑफ सुद्धा खाली येणार आहे, हे समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. राहिला प्रश्न विद्यावेतनाचा, जो महाज्योतीच्या माध्यमातून अतुल सावे यांना प्रश्न विचारण्यात आलेला होता, जे लक्षवेधी लावण्यात आली होती काल, त्या लक्षवेधीमध्ये प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी उत्तर दिलं की जे आपले नीट JEE चे जे विद्यार्थी आहेत, ज्यातून टॅब दिलं जातं, त्यांना सिम दिलं जातं, अशा विद्यार्थ्यांना विद्यावेतन दिलं जाणार नाही आहे, त्यांना विद्यावेतन मिळणार नाही. इतर ठिकाणी जे काही MPSC असेल, UPSC असेल यांना मात्र विद्यावेतन मिळते, आपल्या सर्वांना माहिती आहे. ज्या बार्टी, आर्टी, सारथी, महाज्योतीच्या जे पूर्ण संस्था आहेत या संस्थांच्या माध्यमातून जे काही प्रशिक्षण दिलं जातं त्यांना मात्र काय मिळतं, विद्यावेतन मिळतं. 72,000 ते 1,22,000 पर्यंत त्यांना विद्यावेतन मिळतं. UPSC चे जे विद्यार्थी आहेत किंवा MPSC चे जे विद्यार्थी आहेत, जे 11 महिन्याचा क्लास आहे, म्हणजे ऑफलाईन क्लासेस करतात, त्यांना मात्र विद्यावेतन वेगळं आहे. तर अशाच पद्धतीने जे नीट JEE चे क्लासेस करणार आहेत अशा विद्यार्थ्यांना टॅब ज्यांना मिळणार आहे त्यांना मात्र विद्यावेतन मिळणार नाही असं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. कारण विद्यार्थ्यांना सिम निवडीची टॅब सुद्धा त्यांना भेटत आहे आणि 6 GB data सुद्धा त्यांना दिला जाणार आहे, त्यामुळे त्यांना विद्यावेतन दिलं जाणार नाही असं त्या ठिकाणी त्यांनी उत्तर दिलेलं आहे. त्यामुळे महाज्योतीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. हेच आजचं अपडेट होतं. हे अपडेट आपल्याला कसं वाटलं हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.